कन्हान शहरातील गहू हिवरा रस्त्याच्या बाजूला पानतावणे कॉलेज जवळ असलेल्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व नगदी रुपयासह एकूण चार लाख चव्वेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार रविवारला अनमोल चव्हाण यांची पत्नी करिश्मा अनमोल चव्हाण ही मेयो रुग्णालय Nagpur येथे उपचार कामी भरती असल्याने अनमोल हा आपल्या घराला कुलूप लावून सायंकाळी सहा वाजता दरम्यान मेयो रुग्णालय Nagpur येथे गेला होता. रात्री एक वाजताच्या दरम्यान अनमोल घरी परत आला तेव्हा त्याला घराचा दरवाजा उघडा दिसला. अनमोलने घरात जाऊन पाहणी केली असता घरातील अलमारी उघडली दिसली आणि त्यामध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व नगदी रुपये दिसून आले नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराचा कुलूप तोडून आत प्रवेश करून एकूण चार लाख चव्वेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने कन्हान पोलिसांनी अनमोल चव्हाण यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक करीत आहे. maharashtra tv twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे एन ए टी पी व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त एकवीस हजार रुपये देऊन प्लॉट बुक करा व बारा महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर पाच निश्चित उपहार, colour L E D T V, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक डी पी, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. शंभर प्रतिशत सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.